नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ भोकर शहर कडकडीत बंद. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवादी अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यात भारतीय पर्यटक ठार झाल्याच्या निषेधार्थ शनिवार दिनांक 26 एप्रिल रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीने पुकारलेल्या बंदला सर्वच पक्षीयांनी पाठिंबा दिल्याने भोकर शहर कडकडीत बंद झाले. या बंदमध्ये सर्व व्यापारी, किराणा दुकान, पान टपरी, हॉटेलवाले यांनी सहभाग नोंदवून बंदला प्रतिसाद दिला. मुस्लिम बांधवांनी या बंदमध्ये सहभागी होत पाठिंबा दिला होता. त्यांनी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवली होती. काँग्रेस पक्षातर्फे या अतिरेकी हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. भोकर तालुका काँग्रेस कमिटीचे जिल्हा कार्याध्यक्ष तिरुपती पाटील कोंडेकर यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार विनोद गुंडमवार यांना काँग्रेस पक्षातर्फे निवेदन देण्यात आले. या निवेदनावर तालुका अध्यक्ष गोविंद बाबा गौड, तौसिफ इनामदार, धोंडीबा भिसे, जिल्हा उपाध्यक्ष निळकंठ वर्षेवार, गोविंद देशमुख, अप्पाराव राठोड, दत्ता पाटील, आदिनाथ चिंताकुटे, सम्राट हिरे, प्रल्हाद नांदेकर, जुनेद सय्यद, माधव शिंदे, आरेफ इनामदार, बालाजी उल्लेवाड, सुभाष भालेराव, हमीद खान पठाण, मोहम्मद सुजाजुद्दीन, सुरेखा माळे, अनिता साबळे, सुरेखा गजभारे, शमीम बेगम, माजिद बिल्डर आदींच्या स्वाक्षऱ्या होत्या. रयत संवादासाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड.
अचानक हल्ला करून काही जणांवर गोळीबार केला, त्यामध्ये अनेकांचा मृत्यू झालेला आहे. ही घटना अत्यंत निंदनीय आणि देशाला, समाजाला काळीमा फासणारी आहे. खरं तर या देशातलं संरक्षण खातं सक्षम नसल्यामुळं हा हल्ला घडविण्यात आलेला आहे. या प्रकरणी संरक्षण खातं आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा हे जबाबदार आहे असं आम्हाला वाटते. आणि बिहार येथे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी धर्माचं आणि जातीचं राजकारण केंद्रातलं सरकार करीत आहे. वास्तविक पाहता तिथे दहशतवादी हल्ल्यामध्ये हिंदू मारले गेले आणि मुस्लिम बांधवही मारले गेले आणि विशेष करून तेथील मुस्लिम कार्यकर्ते ज्यांच्यावर हल्ला झाला, जे मृत्युमुखी पावले, जे जखमी झाले, त्यांची तिथं व्यवस्था केली आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या लोकांना सहारा दिला, त्याने हॉटेलमध्ये नेऊन त्यांची व्यवस्था केली. असं असताना आपल्या देशामध्ये धार्मिक वितंडवाद करून धर्माधर्मात, जाती जातीत तेढ निर्माण करण्याचं षडयंत्र भाजप सरकार करीत आहे असं आम्हाला वाटते. आज या ठिकाणी काँग्रेस पक्षातर्फे या हल्ल्याचा निषेध म्हणून तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेले आहे. अशा घटना यापुढे होऊ नयेत म्हणून गृह खाते आणि संरक्षण खाते या हल्ल्याचं धार्मिक भांडवल न करता, राजकारण न करता देशाला समान हक, समता, स्वातंत्र्य, बंधुत्वाची शिकवण देणारी आपली संविधान आहे. सर्वांना समान न्याय इथं आहे. जो कोणी अन्याय करेल त्याला सजाच मिळाली पाहिजे. मग तो हिंदू असो, मुस्लिम असो, दलित असो, कोणी असो, त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. हल्ले करणारे हे निर्दयी असतात, त्यांना कोणाचीही क्यू नसते, ते कोण्या जाती धर्माचे नसतात. ते हल्ले.